सर्पदंश झालेल्या रुग्णावर उपचार न करता व्हिडीओ कॉन्फरन्स चालू आहे, थांबा असे म्हणणाऱ्या लोहणेर प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शुभम पाटे यांची तात्काळ बदली करण्यात आली आहे. विशेष म्हणजे हस्तक्षेप करणाऱ्या सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार सोपान सोनवणे यांच्याशी देखील डॉक्टरांनी अरेरावीची आणि उद्धट भाषा वापरल्याचे उघड झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार लोहणेर तालुका देवळा येथील शिवदास हिरामण वाघ यांना बुधवार दिनांक सोळा जुलै रोजी सर्पदंश झाल्यानंतर उपचारांसाठी लोहणेर आरोग्य केंद्रात गेला. मात्र डॉक्टरांनी आमची व्हिडिओ कॉन्फरन्स सुरू आहे, थांबा असे सांगून उपचार न करता वेळ दवडला. रुग्ण शिवदास वाघ घाबरून ग्रामपंचायत कार्यालयात गेला. तेथे उपस्थित पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते सोपान सोनवणे यांना माहिती मिळताच त्यांनी तातडीने आरोग्य केंद्र गाठले आणि डॉक्टरांना रुग्णाचा जीव महत्वाचा की कॉन्फरन्स असा जाब विचारला. रुग्णावर उपचार करा असे सांगितले. मात्र यावेळी शुभम पाटे यांनीही सोनवणे यांच्याशी अरेरावीची व उद्दाम भाषा वापरत गैरवर्तन केले. या प्रकाराने संतप्त झालेल्या सोपान सोनवणे यांनी आरोग्य केंद्राला कुलूप लावले आणि जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली. प्रकरणाची गंभीर दखल घेऊन जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी तपासांती देवळा पंचायत समितीचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधीर पाटील यांना निर्देश देत डॉक्टर शुभम पाटे यांची तात्काळ मेशी तालुका देवळा येथील आरोग्य केंद्रात बदली केली आहे. या प्रकारामुळे आरोग्य विभागातील बेजबाबदार आणि असंवेदनशील वागणूक उघड झाली असून ग्रामस्थात तीव्र संताप व्यक्त होत आहे. डॉक्टर हे देवदूत असतात, पण येथे रुग्णजीवाच्या भीतीत असताना डॉक्टर्स मात्र कॉन्फरन्समध्ये अडकले होते, अशी तीव्र प्रतिक्रिया ग्रामस्थांनी दिली.
मला सर्प चावलेला होता. मी दवाखान्यात गेलो, सिव्हिल दवाखान्यात लोणेरला. तर डॉक्टरांना विचारलं की बा मला सर्प चावलेला आहे. तर डॉक्टर म्हणे माझी ऑनलाईन मीटिंग चालू आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही पंधरा वीस मिनिटांनी या बुवा. तर मी तिथून निघालो माझ्या पुतण्याला घेऊन आणि पंचायतमध्ये गेलो. तिथं सोपान सोनवणे होता, त्यांना सांगितलं आणि आम्ही दवाखान्यात गेलो. तर मग ते लगेच तिथं गेलो, ते लगेच आमच्याशी हुज्जत घालायला लागले, अरेतुरीची भाषा करायला लागले. बाकीचा स्टाफवाला मग त्यांनी सांगितलं आम्ही पाहतो बुवा असं तसं, आणि ते डायरेक्ट सांगायला लागले तुम्ही दुसरे कुठे बी जाऊन उपचार करा बुवा असं म्हणत होते. डॉक्टरांनी सांगितलं की बुवा वीज हे चालू विजी चालू आहे आणि माझी मीटिंग चालू आहे बुवा ऑनलाईन, तर पंधरा वीस मिनिटांना उपचार होईल बुवा, तेव्हा या बुवा, थांबा बुवा तोपर्यंत असं सांगितलं. मग मी तिथं न थांबता मी ग्रामपंचायतमध्ये गेलो. तर तिथं मग योगा सोपान सोनवणे पण बसलेले होते भाऊसाहेबांजवळ. मग मी त्यांना सांगितलं सोपान सोनवणेला की बुरा मला असं असं झालं आहे बुवा. तर त्यांनी मला सांगितलं चला आपण लगेच जाऊ बुवा. तर मग आम्ही तिथं उपचारासाठी तो मला तिथं घेऊन गेला लगेच. आणि मग त्यांनी डॉक्टरांना विचारलं की बुवा डॉक्टर का हो या माणसाला सर्पदोष झालेला आहे, तुम्ही उपचार का करत नाही? तर ते बाहेर ते बाकीचे उपचार करायला ते बाहेर आले आणि डायरेक्ट हुज्जत करायला लागले, तू कोण सांगणार आणि असं आणि तसं असं म्हणायला लागले ते आम्हाला लगेच. त्याच्यावरनं त्यांनी हुज्जत केली आणि तुम्ही लगेच इथून निघून जा असं तसं म्हणत होते डॉक्टर आम्हाला.
आता आम्ही विचारलं की डॉक्टर सोपान सोनवणे विचारलं की याला पान लाग सर्पदोष झालेला आहे बुवा, तर याचा उपचार करायचा काय आहे बुवा? तर ते लगेच विचारायला, तू कोण आहे बुवा मला सांगणारा बुवा, असं म्हणत होते. मग ते थोडंसं बोंगाळा झालं, ते सोपान सोनवणे बोलायला लागलं, अरे तुझ्याची भाषा केली. मग बाकीचा स्टॉप आला, ते बाकीचा स्टॉप न म्हणून आम्ही त्यांच्या कॅबिनच्या बाहेरच होतो, ते बाहेर येऊन बोलत होते आम्हाला. आणि मग सोपान सोनवणे तिथं होता, आम्ही बाहेरच होतो. लगेच बाकीचा स्टॉप आला, त्या स्टॉपनं आम्हाला सांगितलं काय झालं काय नाही. आम्ही व्हिडिओ पण काढून ठेवलेला आहे, तो माझ्या पुतण्याने व्हिडिओ पण काढलेला आहे. आणि ते बाहेर येऊन हुज्जत करत होते आमच्याशी. मग त्या बाकीच्या स्टॉप आले, नर्स बिर्स, त्यांनी डॉक्टरांना दवाखान्यात नेलं, ते मध्ये कॅबिनमध्ये पाठवलं आणि मला उपचारासाठी मध्ये घेतलं. एवढं झालं. आणि त्यानंतर सोपान सोनवणे कुलूप मागून दवाखान्याला कुलूप लावला. जोपर्यंत माझा उपचार होत नाही तोपर्यंत दवाखान्याला कुलूप लावलेलं राहील बुवा, असं म्हणून कुलूप लावून घेतलेलं होतं.
लोहणेर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आजचा झालेला प्रकार इतका भयावह होता की सर्पदंश झालेल्या माणसाला त्याच्या जीवापेक्षा जीव वाचवण्याचं हे डॉक्टराचं नैतिक कर्तव्य असताना डॉक्टरला देव मानलं जातं, परंतु हेच डॉक्टर आपल्या स्वतःच्या मनमर्जीने कारभार करत आहेत. येथील शिवदास हिरामन वाघ हे माजी सरपंच यांचे चिरंजीव आहेत, परंतु डॉक्टरांनी तो चिरंजीव आहे का नाही याच्याशी तो प्रथमतः एक रुग्ण होता, त्याला प्राथमिक उपचार दिला गेला पाहिजे होता, परंतु इथल्या डॉक्टरांनी प्राथमिक उपचार न देता त्यांना असं सांगितलं की तुम्ही अर्धा पाऊण तासात या, माझे ऑनलाईन बैठक चालू आहे, ऑनलाईन बैठक चालू आहे. आणि त्याच्यानंतर उपचार न करता रुग्ण जर दगावला असता तर याला जबाबदार कोण? हा भयावह पर म्हणजे त्याला म्हणायचा प्रश्न ह्या हे सांडलेल्या आरोग्य यंत्रणेला जाब विचारणारा कोणी नाही का, असा प्रश्न ह्या आजच्या ह्या घटनेने झाला आहे. परंतु ह्या डॉक्टरांची कमाल एवढी चांगली आहे का, त्यांनी ताराबाद, मुल्हेर अशा ठिकाणी असे अनेक प्रकार केले म्हणून त्यांची बदली ह्या अशा लोणेरसारख्या ठिकाणी झाली. परंतु यांनी मागचं ये रे बैला माग माग पुढं अशा प्रकारची जी म्हण आहे तोच प्रकार आज यांनी आज लोहणेर येथे केला. यांच्या अशा हलगर्जीपणाला कंटाळून आज शिवदास वाघ यांच्यावर जो उपचार व्हायला पाहिजे तो झाला नाही, नंतर झायला व्हायला पाहिजे तो झाला नाही, कारण की यांची व्ही सी महत्त्वाची होती, यांची ऑनलाईन बैठक महत्त्वाची होती, यांचा जीव गेला असता याला जबाबदार कोण? म्हणून आम्ही डॉक्टरांना विचारलं, डॉक्टर तुम्ही याचा उपचार करायला पाहिजे होता. डॉक्टर म्हणे तू कोण मला विचारणार, तू माझा बॉस आहे का? आम्ही त्यांना सांगितलं डॉक्टर आम्ही तुमचे बॉस नाही, कोणी नाही, आम्ही गावातील नागरिक आहोत, पत्रकार आहे मी, तुम्ही माझ्याशी हुज्जत न घालता तुम्ही त्याला उपचार करा. याच्यात त्यांनी एवढा विकोपाला हे नेला वाद की त्याच्याने उपचार सोडा, उपचार केलेच गेले नाही. तेथील स्टाफने मध्यस्थी करून त्यांनी सांगितलं, डॉक्टर तो तुम्हाला वाईट काही बोलत नाही. त्यांनी असं सांगितलं की डॉक्टर त्याला उपचार करून द्या, बस एवढाच विषय होता. माझाही त्याच्यावर काही आक्षेप नव्हता. त्यांनी आम्हाला सांगितलं तर मला समजलं नाही हा प्रकरण काय आहे, मी म्हणून त्यांना सांगितलं थोडा वेळ थांबा. मला वाटलं काही विशेष असं वेगळा काही प्रकार असं असं त्यांना वाटत होतं, परंतु आम्ही समजून सांगितल्यानंतर त्यांनी आमच्याशी वाद घातला. वाद घातल्यानंतर आम्ही मग त्या घटनेला काहीतरी अनुसरून काय करायचं बुवा, यांच्याशी वाद न करता, म्हणून आम्ही तालुका वैद्यकीय अधिकारी टी एम ओ यांना सांगितलं की डॉक्टर साहेब अशी अशी घटना घडलेली. डॉक्टरांनी इमिजिएट तिथं हजर झाले, डॉक्टरांनी उपचार चालू केले. उपचार चालू झाल्यानंतर डॉक्टरांना सांगितलं डॉक्टर यांची बदली जो होत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. तेव्हा डॉक्टर आम्हाला हे पत्र दिलं की त्यांची तडकाफडकी बदली आम्ही मिशी येथे करतो आहोत. म्हणून आम्हाला न्याय बी भेटला आणि रुग्णावर जो उपचार झाला तो बी आम्हाला झाला. असे डॉक्टर असले तर आम्ही खांद्यावर घेऊ, खांद्यावर न घेता डोक्यावर घेऊ, परंतु असे जर काही विचित्र डॉक्टर आमच्या लोणेरसारखे दवाखान्यात असतील तर आम्ही डोक्यावर न घेता पायावर बी घेऊ. ही प्रशासनाला, तालुका प्रशासनाला माझी विनंती आहे, यांनी अशा अधिकाऱ्यांना, कोणाचा जीव जाईल अशा अधिकाऱ्यांना घेत असेल असा अधिकारी हा लोणेरमध्येच कदापि आम्ही ठेवणार नाही.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.